जेवण करून सगळे आतल्या अंगणात येऊन बसले होते. बायकांचे जेवण झालं होतं तर मीरा आणि पाटलीणबाई मागच्या अंगणात बसल्या होत्या. अवंती सगळं किचन आवरून घेत होती. मंजिरी तिचं सगळं होण्याची वाट बघत तिथेच बसली होती. पाटलीणबाईच्या समोर जायची आता इच्छा नव्हती. अजूनही तिचं सूनपुराण संपलं नव्हतं. अवंती, आवरलं असेल, ये बाहेर. सौरभने आवाज दिला. आता दोन दोन इन्व्हेस्टर्स समोर बसल्यावर सौरभ थोडी सोडणार आहे. आता कळले का अवंती इतकी का गोड वागत आहे, ह्याचं कारण हेच वो. संध्याकाळीच सौरभ आणि अवंतीचं बोलणं झालं होतं. कबीर जेव्हा येणार कळले तेव्हापासूनच सौरभचं डोकं उलट्या दिशेने चालू लागलं होतं. हां, हो आवरलं. अवंतीने पटकन हात पुसून तिच्या ड्रेसला बांधलेली ओढणी नीट व्यवस्थित घेत म्हणाली. ते केस जरा नीट कर. त्या पाटलीणबाईचं मनावर घेऊ नको. तू काहीही तेल लावून छान दिसत नाही, चिपकू दिसत आहे. मंजिरी तिच्याकडे बघत म्हणाली. मला कुणाला इम्प्रेस करायचं नाहीये. अवंती तिच्याकडे बारीक डोळे करून बघू लागली. आता करून पण काही फायदा नाही. त्याने आधीच शिक्का मारला. एवढा मोठा CEO आहे, त्याच्यामागे हिरोईनसारख्या मुली मागेपुढे फिरतात. त्याला तुझ्यात काय इंटरेस्ट असणार? तरी पण नीट राहावं ना. तुझ्या घरी आला आहे मग त्याच्यासमोर जाताना नीट जावं हे पण मीच सांगितल्यावर कसं होणार तुझं? मंजिरी सुस्कारा सोडत वैतागून म्हणाली. तुझ्या नादी लागले ना तर माझं जे काम आहे ते बाजूलाच राहील. अवंती तोंड वाकडं करत बडबड करतच किचनला लागून आतल्या खोलीत जाण्यासाठी रस्ता होता तिकडे निघून गेली. तिने कपाटात ठेवलेले डॉक्युमेंट्स काढले आणि सगळे घेऊन चाललीच होती की देवळीत असलेल्या आरशाकडे नजर गेली. तिच्या हातात मोबाईलचा टॉर्च होताच. त्यामुळे तिचा चेहरा तिला स्पष्ट दिसून येत होता. तेल लावून तिने चोपून वेणी घातली होती. लगेच हृदयाची कालवाकालव होऊ लागली. का तिला पण कळत नव्हते. पण मनात नकळत बारीक कळ निघून जात होती. तिने दीर्घ श्वास घेतला आणि डोक्यातले विचार काढत बाहेर निघून गेली. आत्तापर्यंत सौरभने दोघांच्या कानावर घातलंच होतं. अवंती येताच अंगणात सगळीकडे पिवळसर प्रकाश पडला तसेच सगळेजण इकडे तिकडे बघू लागले. आत्ता कुठे कबीरला तिचा चेहरा स्पष्ट दिसून आला होता. अंधारातल्या प्रकाशात तिचं सौंदर्य एक वेगळं दिसून येत होते आणि आत्ताच्या प्रकाशातलं सौंदर्य मनाला भावलं नव्हतं. कारण केसांची ठेवण बिलकुल आवडली नव्हती. मन पुन्हा नाराज झाले होते. नेमकं त्याला काय हवे आहे हे त्याच्या मनाला कळत नव्हते. तिच्या मनाची सुंदरता अजून त्याला कळली नव्हती का? त्याला बाहेरची सुंदरतासुद्धा तितकीच महत्त्वाची होती. लाईट आली एकदाची. सौरभ हसत म्हणाला. हुश्श. खरंच खूपच अवघड आहे असं बिना लाईट राहणे. ध्रुव सुस्कारा सोडत म्हणाला. पाहुणं, आम्हाला सवय आहे बघा, काही वाटत नाही. बळवंतराव हसत म्हणाले. त्यावर ध्रुवने ऑकवर्ड स्माईल दिली. बंदर का जाने अदरक का स्वाद असं काहीसं ध्रुवचं मन म्हणालं. अवंती, मी तुझ्या प्लॅनबद्दल त्यांना सांगितले आहे. पण तूसुद्धा तुझा प्लॅन त्यांच्यासमोर डिस्कस कर म्हणजे काही अडचणी असतील त्या आत्ताच समोरासमोर क्लिअर होतील. सगळ्या गोष्टी सोप्या नाहीयेत पण कुठून ना कुठून सुरुवात कराव्याच लागतील ना? सौरभ अवंतीकडे बघत म्हणाला.
हां. अवंतीने सगळे डॉक्युमेंट्स सौरभकडे दिले आणि तिथल्या लाकडी खुर्चीवर बसली. मंजिरीसुद्धा तिच्या शेजारी येऊन बसली. कुठेतरी माझ्यावर इम्प्रेस होऊन नोकरी मिळाली तर, हा त्यामागचा उद्देश. सौरभने कबीर आणि ध्रुवला त्या डॉक्युमेंट्स काढून दाखवल्या. कबीरने फाईल एक नजर पाहिली पण उघडली नाही. तीन वेशी मिळून. अवंती त्यांच्याजवळ येत बोलतच होती की कबीरने तिच्याकडे प्रश्नार्थी नजरेने पाहिलं. म्हणजे तीन गाव ह्या वेशीवर एकत्र येतात. तिने जो प्लॅन काढला होता ते दाखवत म्हणाली. माझा विचार आहे गावातल्या लोकांना रोजगार मिळवण्यासाठी एकच मोठी फॅक्टरी उभी करावी. गावात छोटे लघुउद्योग आहेत पण त्याचा फारसा काही उपयोग होत नाही. कारण त्याचं बजेट कमी असल्याने कोणी कामाला तयार होत नाही. मग जर त्यांचा दररोजचा खर्च निघत असेल त्या फॅक्टरीमध्ये लोक मनापासून काम करतील. महिनाभर काम केल्यावर जर त्यांचा खर्च भागत नसेल तर निवांत एका लिंबाच्या झाडाखाली आराम केलेला बरा असा विचार करणारी बरेच लोक आहेत. पण पैसा जिथे जास्त मिळेल तिथे लोक मेहनत करायला विचार करणार नाहीत. आणि फॅक्टरी एका गावात उभी न करता तीन गाव मिळून उभी केली तर तिन्ही गावांत त्यांचा फायदा होईल. ह्यातली अर्धी जागा आमची आहे तर बाकीच्या दोन गावांची जागा आहे. त्यांच्याशी बोलून झाले आहे आणि ते स्वतः ह्या गोष्टीसाठी तयार आहेत. पण सगळं काम तर आमच्याकडेच आले. दूध फॅक्टरीचा विचार आहे. दुधापासून जे जे प्रोडक्ट्स तयार होतात ते सुद्धा तयार व्हावेत. त्यामुळे कामगार भरपूर लागतील आणि प्रोडक्टचे उत्पादन सुद्धा जास्त होईल. गावाचा विकास होण्यासाठी मला हाच ऑप्शन बेटर वाटत आहे. म्हणजे जे लोक बाहेर शहरात जाऊन काम करतात तेही त्याच पगारात तर ते सुद्धा गावाला परत येतील कारण गावात त्यांचं स्वतःचं घर आहे आणि त्यांचा खर्चही वाचेल. अवंती बोलत एक नजर कबीरकडे बघत ध्रुवकडे बघत शांत झाली. कारण ध्रुव फाईल वाचत होता आणि कबीरने फाईल सुद्धा ओपन केली नव्हती. फक्त अवंती जे बोलत होती तेच ऐकत तिच्याकडे एकटक बघत होता. आमच्याकडे जागा आहे, प्लॅन रेडी आहे. फक्त इन्व्हेस्टरची गरज आहे. तुम्ही ह्यावर विचार करावा असं मला वाटते. सौरभ एक नजर ध्रुव आणि कबीरकडे बघत म्हणाला. कबीरने फाईल ओपन न करता बाजूला ठेवून दिली. जणू त्याला त्या प्रोजेक्टमध्ये काही रसच नाही असं त्याच्या चेहऱ्यावरून दिसून येत होतं. कबीरची त्यावरची थंड रिॲक्शन बघून सौरभने अवंतीकडे एक नजर बघून नकारार्थी मान हलवत मनातून उसासा टाकला. त्याने फाईल बाजूला ठेवल्यावर अवंतीच्या तळपायाची आग मस्तकात उतरली होती. ती ह्या माणसाबद्दल जो काही विचार करत होती तो विचार चुकीचा नाही. हा माणूस फक्त स्वतःचा फायदा बघत आहे. माणुसकीच्या नात्याने त्याने फाईल तर ओपन करून पाहिजे होतं पण नाही. किती सेल्फिश माणूस आहे. आपण कोणासमोरही भीक मागायची नाही हेही मनोमन ठरवलं होतं. वेळ लागेल पण तिचे स्वप्न ती पूर्ण करणारच होती. ध्रुव सर, मी मोठ्या सरांकडे हा प्रस्ताव घेऊन येणारच होतो पण तुम्हीच गावात आला म्हणून पहिले तुमच्या कानावर घालावा असा विचार आला. बाकी ह्यावर काही घाई नाहीये. आपण ऑफिसमध्येही डिस्कस करू. सौरभला आता ध्रुवकडून आशा होती म्हणून तो त्याच्याशी शांतपणे बोलत होता. सौरभ, हा प्रोजेक्ट मोठा आहे आणि सध्या आपलेच प्रोजेक्ट किती आहेत हे तुला माहीतच आहे. त्यामुळे डॅडसुद्धा ह्यावर लगेच काही ओपिनियन देणार नाही. ध्रुवने फाईल बाजूला ठेवत त्याचं मत मांडलं. आता सौरभकडे एकच ऑप्शन बाकी होता. कबीरकडे स्वतःहून बोलणे.
कबीर सर, I know तुमच्या कंपनीचे सुद्धा मोठे मोठे प्रोजेक्ट चालू आहेत म्हणून ह्या प्रोजेक्टसाठी वेळ नसेल. पण तुम्ही तुमचं मत मांडलं असतं तर खूप बरं झालं असतं. यावर जबरदस्ती नाहीये पण विचार करावा असं मला वाटतं. सौरभ शांतपणे म्हणाला. दोन्ही म्हातारे, सरपंच आणि पाटील उठून बाहेर कट्ट्यावर जाऊन बसले. त्यांना काही कळत नव्हते तर बाहेर येऊन वेगळ्या विषयावर गप्पा अन सोबत बिडी. सौरभ, ही सगळी आयडिया कोणाची आहे? म्हणजे तुमची टीम असेलच ना हा सगळा प्रोजेक्ट तयार करायला? कबीर एक नजर सौरभकडे बघत अवंतीवर नजर स्थिर करत म्हणाला. मी काही ह्यावर जास्त अभ्यास केलाच नाही. माझं काम बघून ह्यात फक्त थोडा वेळ मिळतो. अवंती आणि तिच्यासोबत अजून पाच-सहा जण आहेत. त्यांचा हा पूर्ण प्लॅन आहे. सौरभ बोलून अवंतीकडे बघू लागला. अवंतीने तिची ओढणी नीट सावरत कबीरकडे एक तिरका कटाक्ष टाकला आणि नजर खाली घेतली. आता खरंच तिला त्याच्यासमोर काहीच बोलायची इच्छा नव्हती. राग जो आला होता. अवंती. कबीरने तिचं नाव घेतलं तसं तिने हलकेच पापण्या वर करत भुवया जुळवून त्याच्या डोळ्यात पाहिलं. तो हलकेच भुवया वर करून ओठांचा कोपरा थोडा उंचावत तिलाच बघू लागला. तिच्या डोळ्यातला राग त्याला खूपच जवळचा वाटला अन मनात आनंदाच्या उकळ्या फुटल्या. त्या वातावरणात तिचा राग आणि त्याचं गोड हसू मिक्स कॉम्बिनेशन झालं होतं. जणू हक्काच्या ठिकाणी राग काढणं आणि चिडवणं चालू होतं. पण त्याने सावरलं, कारण सगळ्यांच्या नजरा सध्या त्याच्यावरच होत्या. अवंती, तुझी प्रोजेक्टची आयडिया खरंच खूप चांगली आहे. एका प्रोडक्टपासून अनेक प्रोडक्ट तयार करून मार्केटमध्ये त्याला आणण्याची स्ट्रॅटजी is mind blowing. एकाच वेळी इतक्या लोकांना रोजगार मिळेल हा विचारही खूप छान आहे. शहरात गेलेली तुमच्या गावची माणसं पुन्हा आपल्या गावात ओढणं हा तर विचार अतिउत्तम. पण तुम्ही हा विचार केला आहे का की एवढी मोठी फॅक्टरी उभी करताना तुमच्या गावाकडे हजारो लोक जरी असतील तरीही फॅक्टरी चालवण्यासाठी तुमच्या गावात बेसिक गोष्टीच अवेलेबल नाही. कबीर तिच्या डोळ्यात नजर रोखत म्हणाला. तशी ती कपाळावर आठ्या पाडून कन्फ्यूज होऊन त्याच्याकडे बघू लागली. ध्रुव, सौरभसुद्धा त्याच्याकडे बघू लागले. कामाच्या बाबतीत अगदी सिन्सिअर होता. कोणी त्याच्याकडे प्रोजेक्ट घेऊन आलं असेल तर तो लास्ट मोमेंटवर त्याच्याकडे येत होता. पहिल्यांदा असं कोणाच्या घरी येऊन कुठल्यातरी प्रोजेक्टबद्दल डिस्कस करणं त्याच्या नियमातसुद्धा बसत नव्हतं. पण समोरची व्यक्ती जी बसली होती तिचा अपमान करायला त्याचं मन तयार होत नव्हतं. पण चूक तर दाखवावी लागणार ना? त्यात असे आलतू-फालतू प्रोजेक्टवर तो वेळ वाया घालवत नव्हता आणि फुकटचे सल्ले तर कोणाला देत नव्हता. सर, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? नीट कळेल का? कारण अवंतीने सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच हा पूर्ण प्रोजेक्ट तयार केला आहे. मला तर ह्यात काही चूक वाटत नाही. सौरभ फाईल उघडून बोलत होता की कबीरने त्यावर हात ठेवला. प्रोजेक्ट बघूनसुद्धा काहीच फायदा नाहीये. पहिले तुम्ही बेसिक गोष्टीवर लक्ष द्यायला हवं होतं. लोड शेडिंग बघितली आहे तुमच्या गावाची? किती वीज येते जाते हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहीत असेल, हो की नाही? कबीर बोलला तेव्हा सगळ्यांची ट्यूब पेटली. अवंतीच्या कपाळावरच्या आठ्या कमी झाल्या. बेसिक गोष्ट आता तिच्या लक्षात आली होती. फक्त दुधाची फॅक्टरी टाकायची म्हणून नाही चालत तर मिल्क प्रोडक्ट्स आर पेरिशेबल. याचाच अर्थ ते लवकर खराब होतात. त्यामुळे त्यांचं प्रोडक्शन वेळेत करणं गरजेचं आहे. आणि जर लाईटची हीच स्थिती राहिली तर झालं त्याचं प्रोडक्शन आणि डिस्ट्रिब्युशन.
प्रोडक्शन म्हटलं तर मशिनरी आल्या. लाईट गेल्यावर एवढ्या सगळ्या मशिनरी एकावेळी बंद पडल्या आणि प्रत्येक वेळी त्या बंद पडत राहिल्या तर त्याचं रिपेअरिंग कॉस्ट किती मोठं असेल ह्याचा अंदाज आहे तुम्हाला? म्हणजे दुधासोबत मशीनचंही नुकसान. फॅक्टरीसाठी वीज जास्त महत्त्वाची आहे. पहिले त्याच्यावर काम करा. इतक्या वेळ लाईट जाईल तर तुमचे कामगार काय काम करतील? त्यानंतरही लिंबाच्या झाडाखाली वारा घेताना दिसतील तुम्हाला. कबीर शेवटच्या वाक्यावर हलकं हसत म्हणाला. त्यावर ध्रुव आणि रॉकीचा हसण्याचा आवाज बाहेर पडला. पण दुसऱ्याच क्षणी त्यांनी स्वतःला सावरलं. अवंतीने दोघांवर एक कटाक्ष टाकला आणि नजर खाली घेतली. मन आणि डोकं पूर्णपणे गोंधळून गेलं होतं. आपण एवढी मोठी गोष्ट कशी काय विसरलो ह्यावर तिला स्वतःचाच राग येऊ लागला. डोकं अचानकपणे जड झालं होतं. त्याच्यासमोर आपण कमी पडलो का? मूर्खपणा बाहेर पडला असं काही डोक्यात येऊन मन अस्वस्थ झाले होते. डोळ्यात कधी पाणी आलं तिचं तिलाच कळलं नाही. सौरभ, सगळ्या गोष्टी बोलायला खूप सोप्या असतात पण करताना विचार करावा. अवंती अजून अशा गोष्टीसाठी लहान आहे. पण तू तर समजदार आहे. पहिले सगळ्या गोष्टी जाणून घे. तू स्वतः पूर्ण त्या गोष्टीमध्ये दखल घे. तेव्हा कुठे त्या गोष्टीमधले बारकावे लक्षात येतील. कबीर शांतपणे आवाजात जरब आणत त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. Thanks sir. बिझनेसमधली जास्त काही आयडिया नाहीये हो. खरंच खूपच मोठी चूक लक्षात आली. नाहीतर आम्ही अजून अंधारातच असलो असतो. ह्यावर लवकरच काम करावे लागेल. सौरभ काहीतरी विचार करत म्हणाला. हो दादा, मी सोमवारीच जाऊन अर्ज देऊन येते. अवंती नाक वर ओढत डोळ्यातलं पाणी आत घेत म्हणाली आणि तिच्या डोळ्यातलं पाणी लगेच त्याच्या डोळ्यांनी वेढलं. वाईट वाटलं लगेच मनाला. स्वतःसाठी तर ती काहीच करत नव्हती ना? पण किती तो अट्टहास. हो, ते काम लवकरच करावं लागेल. जेवढे लवकर वीज प्रकल्पसाठी शासनाकडून निधी मिळेल तेवढ्या लवकर आपलं काम होईल. सौरभ म्हणाला. सौरभ, पाहुणं थकलं असतील नव्हं? त्यांना आता आराम करू दे. बळवंतराव आत येत म्हणाले. ते गाव फिरायला आलं आहे, काय त्यांच्या नादी नडला. पाटील खेकसत म्हणाले. झालो अण्णा, आई. सौरभ हसत जागचा उठत हसत म्हणाला. सगळे जागीच उठले. मीरा आणि पाटलीणबाई बाहेर आल्या. निघायचंय ना? उद्या सकाळी उठून आम्हाला देवीच्या मंदिरातसुद्धा जायचं आहे. सौरभ पाटलीणबाईंकडे बघत म्हणाला. का रे असं अचानक? पाटलीणबाई चेहऱ्यावर प्रश्न आणत त्याच्याकडे बघत म्हणाल्या. असंच, खूप वर्ष झाले गेलो नाही. पाहुण्यांनासुद्धा बघायचं आहे म्हणून निघालो. बरं चांगलं केलंसा. सुनेला आणि नातवाला पण घेऊन जा. तो जन्मल्यापासून तर त्याला घेऊन गेलाच नाही. बरं, घरी जाऊन आपण ह्यावर चर्चा करू. पाटील आणि सगळ्यांनी बळवंतराव यांना नमस्कार केला आणि निघून गेले. सकाळी 6 वाजता सौरभचा बळवंतराव यांना फोन आला. अवंती सकाळची भांडी घासत तिथे अंगणातच बसली होती. अवंती, पाटलांची सून आणि मंजिरी देवीच्या दर्शनाला चालल्या आहेत. त्यांच्यासोबत तुला पण चल म्हणत आहे. जाती का? बळवंतराव तिच्याजवळ येत म्हणाले. आत्ता? अवंती गोंधळलेल्या नजरेने म्हणाली कारण ती आत्ताच उठली होती आणि अजून काहीच आवरलं नव्हतं. मीरा सगळं अंगण धुवून काढत होती. त्याचबरोबर कानसुद्धा इकडंच होतं. सौरभला फोन करून सांग तू येणार आहे की नाही. जरा तुझ्या आईला चहा सांग. थंडी किती पडलीया. बळवंतराव अंगावर नीट पांघरूण घेत तिथल्या चुलीसमोर बसत म्हणाले.
ठेवते हं. आम्ही पाण्यात काम करतोय तरी आम्हाला थंडी वाजणार नाही आणि तुम्ही पांघरून बसला तरी थंडी वाजायला लागली का? मीरा चुलीवर तवली ठेवत म्हणाली. थोड्या वेळात आम्ही निघणार आहे. चल तू पण. मंजिरीचा आवाज आला तसं तिने तिच्याकडे पाहिलं. अचानक कसं ठरलं? एकतर आज मला अकॅडमीमध्ये जायचं आहे. अवंती भांडी धुवत बडबड करू लागली. अगं मी दूध घ्यायला गेले होते. मग वहिनीचा फोन आला. पाटलीणबाई तिच्या पण मागेच लागली. मग त्यांना एकटीला बोर होईल म्हणून दोघांना चल बोलत आहे. मी तर चालले आहे. तुझं काय ते सांग. काकी चहा ठेवू का मी? मंजिरी बत्तीशी दाखवत म्हणाली. कारण थंडी एवढी होती की समोरच चहाचं सामान होतं. हां ठेव बाई, आम्हाला बी दे. मीराने पुन्हा खराटा घेतला आणि कामाला निघाली. मंजिरी सगळ्यांसाठी चहा ठेवत होती आणि तिकडे एकच भांडं नळाखाली धुतलं जात होतं. मॅडम विचारात हरवल्या होत्या ना, जाव की नाही. मन हो म्हणत होतं तर डोकं नाही म्हणत होतं. जणू मनाला दिवसभर सोबत राहायची इच्छा होत होती आणि डोक्याला कालचा थोडासा रागसुद्धा होता. म्हणून डोकं आणि मन एकत्र व्हायला तयारच नव्हतं. अगं ए तायडे, पाणी वाया घालवायला तिथे बसली का? उठ तिथून. मीरा खेकसली तशी ती भानावर आली. तिने पटकन बाकीचे भांडे धुतले आणि चुलीसमोर येऊन बसली. मंजिरीने गरम गरम चहा केला होता. तो हातात घेतला तेव्हा कुठे हाताला बरं वाटू लागले. तायडे, देवीला नाही बोलू नगं. गावाचा उरूस भरला होता तेव्हा गेली होती. आता जाऊन ये. बळवंतराव चहा पीत म्हणाले. बरं. तिने बोलत चहाचा घोट घेतला तसं त्याचा चेहरा डोळ्यांसमोर दिसत अंगभर काटा पसरून गेला. कानात अन पोटात नकळत गुदगुल्या होऊ लागल्या. सकाळी 8च्या आत घरातून निघायचं ठरवलं होतं. जरी वेशीच्या जवळच देवीचं मंदिर असलं तरी रस्ता चांगला नसल्यामुळे तिथपर्यंत जायला वेळ लागत होता. त्यानंतर त्या देवीच्या 500 पायऱ्या चढून पुन्हा 500 पायऱ्या उतरून अशा 1000 पायऱ्या होणार होत्या. तिथे नदीत बसून होडीची सैर असं भरपूर काही होतं. म्हणजे देवीचं दर्शन घ्यायचं बोलले की पूर्ण दिवस जाणार होता. ह्या हिशोबाने लवकरच निघायचं ठरलं. अंकल बॉल टाक ना. चिंटू, सौरभचा मुलगा, कबीरकडे बघत म्हणाला. तो आवरून खाली पायऱ्या उतरून आलाच होता की त्याच्या पायाजवळ येऊन बॉल पडला होता. कबीरने हसून बॉल उचलला आणि त्याच्या दिशेला फेकला. आजोबा नातू सकाळ सकाळी बॅटबॉल खेळत होते. या साहेब. चिंटू तुम्हाला बोटीत फिरायला जायचं ना? सगळं आत नेऊन ठेवा. जा पटकन आवरून ये. पाटील हातातली बॅट बाजूला ठेवत म्हणाले. सौरभ आणि दोघेसुद्धा तयार होऊन आले. तिघेही नाश्त्यासाठी बसले होते. पण सकाळ सकाळी पोहे उपमा खायची सवय नसल्याने त्यांनी फक्त दूध, फ्रूटवरच भर दिला. सगळे आवरून बसले होते. फक्त आता सौरभची बायको टीना बाहेर यायची बाकी होती. आई एवढं काय दिलं आहे? सौरभ हसत नकारार्थी मान हलवत म्हणाला. अरे ह्या तिघांनी काही खाल्लंच नाही. थोडा वेळ झाला की धपाटे दही बांधून दिलं. झाडाखाली गाडी थांबवून खाऊ घाला. तुझ्या बायकोला तुमचा सारखा नाश्ता कर बोलली तर ते नाही ते नाही, असंच आहे तसंच आहे. असली तुझी बायको. माहीत आहे पाहुणे घरात आहे तर आधीच सामान आणायला लावायचं ना, तर सकाळ सकाळी डोकं खात बसली. आता आम्हाला कळतं व्हय तुम्ही लोक कसला चारा खाता? पाटलीणबाई बोलतच होती की सौरभने मोठे डोळे करून शांत बसायला लावलं. कारण अंगणातच सगळे बसले होते. मोबाईलमध्ये जरी लक्ष असलं तरी कान सगळीकडे फिरतच असतात.
तोपर्यंत टीना बाहेर आली आणि तिला बघून पाटलीणबाईच्या कपाळावर आठ्या पडल्या. टीना बिना स्लीव्हज ब्लाऊज घालून आली होती. काठापदराची साडी आणि त्याच्यात सिंगल पदर सोडला होता. दिसायला आधीच खूप सुंदर होती आणि आता साडीमध्ये तिचं रूप खूपच खुलून दिसत होतं. बघ ती तुझी बायको, पैलवानावानी कसं दंड दाखवत बाहेर आली. लाज लज्जा विकून खाल्ली आहे ह्या पोरीने. पाटलीणबाई रागाने तिच्याकडे बघत म्हणाली आणि तो शब्द तिघांच्या कानावर पडला तसा शॉक होऊन माना वर करून बघू लागले. सौरभसुद्धा गोंधळून त्याच्या आईकडे रागाने बघू लागला. पण आईचं लक्ष सगळं सुनेच्या उघड्या दंडाकडे. काय बोलला आई? टीना रागात त्यांच्या जवळ येत म्हणाली. सौरभने कपाळावर हात मारून घेतला. तिघे शांतपणे उठून बाहेरचा रस्ता पकडून जे बाहेर आले आणि इतका वेळ श्वास रोखून धरले होते. तिघे एकमेकांकडे बघत एकसाथ तोंडून हसू बाहेर फुटलं. कालपासून पाटलीणबाई त्यांच्यासाठी एंटरटेनमेंटचे काम करत होती. ऐकायचं नाही बोलले तरी कानावर शब्द पडतच होते. रात्रीही आल्यावर तिच्या गोष्टी आठवल्या, त्याच्यावर कमेंट करून तिघांचं हसणं चालू होतं. सकाळी तिघेही शांत होते. पण तिचा शब्द कानावर पडताच हसू त्यांनी कसंबसं थांबवून बाहेर पडले होते. आता बाहेर आल्यावर पोट धरून हसत होते. अरे काय ती भाषा, पैलवान? त्या नाजूक बाईला डायरेक्ट पैलवान करून टाकलं. रॉकी पोट धरून हसत म्हणाला तसे दोघे अजून जोरजोरात हसू लागले. आई, तुम्ही तुमची भाषा पहिले चेंज करा. फॅशन सेन्स तर कळत नाही पण नाव ठेवायला चांगलं जमतं. टीना रागात म्हणाली. अगं ह्या घरात आवाज वाढवायचा नाही. पहिले तू नीट वागायला शिक. फॅशन करती म्हणं. पाटलाची सून आहे. घरात एक कोण बघत नाही. आता चारचौघात चालली तर चार लोक बोलणार आणि आमच्या घराची इज्जत घालवते का? पाटलीणबाईची सून पैलवानासारखी फिरते म्हणून अख्ख्या गावात बोभाटा होईल. पण नाही तुला आमची इज्जत काढायला निघाली. पाटलीणबाई म्हणाल्या. ओ गॉड, तुम्ही काही कधीच सुधारणार नाही. सौरभ, ह्यासाठी मी इथे यायला नको म्हणत असते. तुला खूप वाटतं मी इथे येऊन राहावे, पण तुझी आई मला इथे एक तास सुखाने राहू देत नाही. आता पुन्हा मी येताना 10 वेळा विचार करेल. टीना तिच्या मुलाला घेऊन बडबड करतच बाहेर जाऊ लागली. अहो बघा तिची जीभ कशी चराचरा चालते. उपकार करती येऊन. एक भाकरी करून खाऊ घालायची माहीत नाही, पण बोलती अशी की इथे येऊन आम्हाला सांभाळती. मागून हातवारे करून पाटलीणबाई बडबड करू लागली. आई, ती तुझ्या बोलण्याने ऐकली असती तर आतापर्यंत तुझ्या मर्जीने राहिली असते ना? का उगाच तिला शिकवायला जात असते? पाहुणी घरात आहे तरी तुझं तोंड काही बंद राहत नाही. दोघींनी मिळून माझं जीवन हराम करून टाकलं आहे. सौरभ फ्रस्ट्रेट होत चिडून तिच्या मागे निघाला. हां, तू मला शिकवून जा. पाहुणं हायती म्हणून बोलती ना नीट राहा म्हणून. पाटलीणबाई बडबड करतच तिथल्या कट्ट्यावर बसत डोळ्याला पदर लावत बोलल्या. दुःख आणि राग दोन्ही भावना संमिश्र झाल्या होत्या. अय पाटलीणबाई, बस कर. का उगाच जीव जळत बसली सकाळ सकाळी? उगाच सुनेच्या मागे लागती. 2 दिवस येती त्यात पण तुझी किरकिर लावत असती. पाटील शेजारी बसत बोलले. सगळं कळत होतं. पूर्वजांपासून कमावलेली इज्जत गमवायची नव्हती. पण पुढची पिढी अशीच असणार आहे ना? टीना तिच्या जागी बरोबर होती आणि पाटलीणबाईसुद्धा तिच्या जागी बरोबर होती. इथे फक्त गाव आणि शहर यामध्ये मतभेद दोघींमध्ये आड येत होते. सासूला पदर, चूल-मूल मधून बाहेर पडायचं नव्हतं आणि सुनेलाही बंधन नको होतं. शहरात वाढली होती ना.
तिघे स्वतःचं हसू दाबत गाडीशेजारी उभे होते. टीना बाहेर आली. डोकं भणभण करत होतं. पण आता तिघे समोर असल्याने तिने चेहऱ्यावर ऑकवर्ड हसू आणत आपल्या मुलाला घेऊन गाडीत बसली. सौरभसुद्धा चेहऱ्यावर ऑकवर्ड स्माईल करत त्यांच्या शेजारी त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. ते जरा आईचे जुने विचार आहे. टीना शहरात राहिलेली मग दोघीपण माघार घेत नाही म्हणून सारखी आईची काही ना काही बडबड चालू असते. सौरभ चेहऱ्यावर उसनं हसू आणत तिघांकडे बघत समजवण्याचा प्रयत्न करत म्हणाला. तिघांनी चेहऱ्यावर हलकं स्मित आणलं. काय बोलणार होते? असं वातावरण त्यांच्या घरातच नव्हतं. कारण सासू-सुना एका मताच्या असल्यामुळे. तर कबीरच्या घरात तर असं कधी भांडण त्याने कधी ऐकलं आहे त्याला आठवत नव्हतं. जरी काही छोटी मोठी कुरबुर होत असेल तरी त्याच्या कानापर्यंत आत्तापर्यंत आलं नव्हतं. चला बसा. मंजिरी आणि अवंती दोघीपण येणार आहे टीनाला सोबत म्हणून. सौरभ ड्रायव्हिंग सीटच्या बाजूने जात म्हणाला अन झटका लागावा तशी कबीरची रिएक्शन होती. त्याला माहीतच नव्हते म्हणजे असं काही ठरेल हा तर विचार मनात आलाच नव्हता. नकळत मन आतून डोलू लागले. कालचा दिवस सगळा फिरण्यात गेल्यामुळे रात्री गार वातावरणात चांदण्यांच्या प्रकाशात तिघेजण गच्चीवर कधी झोपी गेले कळलेच नाही. पहिल्यांदा तिघेजण अशा वातावरणात गादी टाकून झोपले होते. त्यांच्या सोबतीला सौरभसुद्धा होताच. सुखाची झोप काय असते काल कळलं होतं.